मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात उद्योग क्षेत्राला उभारी मिळतीय उद्योगांसाठी पोषक वातावरण कुशल मनुष्यबळ भक्कम पाठबळ तसंच उद्योजकांना सबसिडीसह विविध सुविधा दिल्यानं उद्योजक आपल्या महाराष्ट्राकडे आहे त्यामुळे मविया सरकारच्या काळातील बंद पडलेल्या प्रकल्पांना पुन्हा चालना तर मिळालीच पण नवनवीन अतिविशाल प्रकल्पही गेल्या दोन वर्षांपासून महाराष्ट्रात सुरू होत आहे यात सर्वात महत्वाचं म्हणजे मराठवाडा विदर्भ पुणे आणि नवी मुंबईत सुरू होत असलेले चार सेमी कंडक्टर प्रकल्प यापैकी नवी मुंबईतील आर आर पी इलेक्ट्रॉनिक सेमी कंडक्टरच्या पहिल्या प्रकल्पाचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलं या नव्या प्रकल्पामुळे पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात तब्बल बारा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे तर चारशे जणांना रोजगार मिळणार आहे पण सेमी कंडक्टर म्हणजे नेमकं काय तेही पाहूयात आपण वापरत असलेला मोबाईल लॅपटॉप टीव्ही स्मार्ट वॉच अलीकडेच आलेली आले इलेक्ट्रिक वाहनं असो या सर्वात महत्वाचा घटक असतो तो म्हणजे सेमी कंडक्टर या सेमी उपकरणांच्या निर्मितीसाठी सेमी कंडक्टर चिपचा महत्वाचा भाग आहे एकीकडे महाराष्ट्र आज उद्योग क्षेत्रात गरुड झेप घेत असताना महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलंय